प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्राचं राजकारण दिवसेंदिवस बदलत चाललंय, त्यात अनेक घडामोडी होत आहेत. विशेष बाब म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात काका आणि पुतण्या हा संघर्ष जुनाच आहे, पण आता तो पुन्हा एकदा नव्याने उफाळून येतोय असे संकेत मिळत आहेत. काका पुतण्याच्या वादात आज पुन्हा नवे समीकरण बारामतीच्या जनतेसमोर येताना दिसून येत आहेत. तर अजितदादांचा पुतण्या युगेंद्र पवार हे शरद पवार साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी राजकारणात येत आहेत अशी चर्चा सुरू झाली आहे. तर अजितदादांना पर्याय म्हणून ते येत आहेत का? अजितदादांना रोखण्यासाठी ते येत आहेत का? की आजोबाचा बदला घेण्यासाठी पुतण्या आपल्या काकांच्या विरोधात नव्याने युवा संघटन उभे करणार का? असे अनेक प्रश्न केवळ बारामतीमध्येच नाही तर सबंध महाराष्ट्रात चर्चेत आले आहेत. सध्याच्या घडामोडी पाहता बारामतीत युगेंद्र पवार यांचे शक्ती प्रदर्शन चालू आहे. युगेंद्र यांच्या येण्यामुळे कोणते राजकीय बदल होणार, कोणती राजकीय समीकरणे बदलली जाणार, पाहूया. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. राजकारणात कधी कोण कुणाचा मित्र होईल, कधी कोण कुणाचा शत्रू होईल हे कधीच ठोस सांगता येत नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या साडेचार वर्षात बरीच उलथापालथ झाली. अलीकडच्या काळात तर राज्यातील दोन प्रमुख पक्ष समजले जाणारे शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षात फूट पडून गट निर्माण झाले. पवार कुटुंब विभागल्यानंतर आता अजित पवारांच्या पुतण्यानं शरद पवार गटात राजकीय एंट्री करून अजितदादा यांच्या विरोधात जाण्याचा संकल्प केला असल्याने त्याची राज्यभरात चर्चा रंगली आहे. म्हणजे आगामी काळातील निवडणुकीत अजित पवारांचे बंधू श्रीनिवास यांचे सुपुत्र युगेंद्र पवार हे शरद पवारांसोबत ग्राउंड लेव्हलवर संघटन मजबूत करताना दिसतील. राष्ट्रवादीत दोन नवे गट निर्माण झाल्यानंतर पवार कुटुंबाला त्याची सगळ्यात जास्त झळ बसली. यामध्ये अजित पवार, पार्थ पवार एका बाजूला गेले तर सुप्रिया सुळे आणि रोहित पवार शरद पवारांसोबत राहिले. त्यात आता अजित पवारांचा पुतण्या युगेंद्र पवार काकांना शह देणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण बारामतीतल्या शरद पवार गटाच्या पक्ष कार्यालयात युगेंद्र पवार हे युवकांशी संवाद साधणार आहेत. युगेंद्र पवार राजकारणात येतील अशी गेल्या अनेक महिन्यांपासून चर्चा होती. त्यात युगेंद्र पवार आता सक्रिय राजकारणात उतरून युवकांची फळी उभारण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यात ते शरद पवार यांच्या पाठीशी असल्याचे दिसते. युगेंद्र पवार हे बारामतीतील पक्ष कार्यालयात शरद पवारांचे हात देशात बळकट करण्यासाठी आणि युवक जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी उपस्थित राहणार असल्याबाबतही पोस्टर सोशल मीडियात व्हायरल झाले होते. त्यातच मला एकटं पाडलं जाईल अशी वक्तव्यही अजित पवार यांनी केलं आहे. त्यामुळे बारामतीत नवीन दादा जनतेला देण्यात येईल आणि त्या दृष्टिकोनातूनच युगेंद्र यांना आणल्या जात आहे. आता साहजिकच त्यामुळे बारामतीच्या राजकारणात आणखी एक दादा सक्रिय होण्याच्या तयारीत असल्याचे दिसतंय. बारामती हा पवारांचा बालेकिल्ला असल्याने अजित पवार नेहमी मोठ्या मताने निवडून येतात. मात्र यंदाच्या निवडणुकीत अजित पवारांनी शरद पवारांविरोधात भूमिका घेतली असल्यामुळे शरद पवारांनी बारामती गड आपल्याच ताब्यात ठेवण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. युगेंद्र पवार हे अजित पवारांचे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव आहेत. आतापर्यंत युगेंद्र पवार हे राजकारणापासून दूर होते. शरयू ॲग्रोचे सीईओ म्हणून ते काम करतात. विद्या प्रतिष्ठानचेही ते काम पाहतात. तसेच राष्ट्रवादीच्या युवकांचे संघटन करण्यात देखील त्यांची भूमिका महत्त्वाची आहे. विशेष म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांची शपथविधी झाली होती त्यावेळी अजित पवारांची नाराजी दूर करून त्यांना पुन्हा पक्षात आणण्यामध्ये त्यांचे भाऊ श्रीनिवास पवार यांनी मध्यस्थी केली होती. त्यानंतर अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन पुन्हा शरद पवारांसोबत आले होते. श्रीनिवास पवार हे उद्योजक आहेत, त्यांना राजकारणात फारसा रस नाही, परंतु त्यांचे सुपुत्र युगेंद्र पवार आता सक्रिय राजकारणात येत असल्यामुळे बारामतीचे राजकारण आगामी काळात कोणते वळण घेऊ शकते कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.